MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
आदिवासींची पंढरी मानल्या जात असलेल्या जागजई गावाला आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची भेट. राळेगाव तालुक्यातील वर्धा नदीच्या तीरावर वसलेल्या जागजई गावात दिनांक बारा मे रोजी वैशाख पौर्णिमेनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेला महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सकाळी आठ वाजता भेट दिली व जागजई माताचे मनोभावाने दर्शन घेतले. या भेटीदरम्यान आयोजकांच्या वतीने मंत्री अशोक उईके यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सत्काराचा सन्मानपूर्वक स्वीकार करत भाविकांशी संवाद साधला. जागजई गावाला या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त आहे. तेथे हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव व भाविक महाराष्ट्र, तेलंगणा, मध्य प्रदेश राज्यातून आपल्या कुलदैवतेसह वैशाख स्नान व दर्शन करण्यासाठी येत असतात. भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून प्रशासनाकडून चोख व्यवस्था केलेली असते.